<coughs> मीटिंगमध्ये सर्व रेग्युलर विषय सुरू झाले त्याच वेळेस आम्ही आमचा विरोध नोंदवला की जी तुम्ही मीटिंग ही आयोजित केलेली आहे तीच मूळतः बेकायदेशीर आहे कारण तुम्ही मिटिंगच्या अजेंड्याबरोबर आम्हाला कोणत्याही प्रकारचं मागच्या मिटिंगचं प्रोसिडिंग दिलं नाही वारंवार मागणी करून लेखी तक्रार करून ए आर साहेबांना या सगळ्या गोष्टींची कल्पना लेखीपत्राद्वारे नये आम्हाला आजही प्रोसिडिंग मिळालेलं नाही आहे त्याच्यामुळे ही मिटिंगच बेकायदे बेकायदेशीर आहे भूमिका आम्ही सुरुवातीला घेतली परंतु नेहमीप्रमाणे अघोरी ब बो, बहुमत काय म्हणायला लागेल त्याला पाशवी बहुमत पाचवी बहुमताच्या जोरावर त्यांनी मिटिंग चालवायची हा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे मिटिंग सुरू झाली पुढचा विषय टप्प्याटप्प्याने सगळ्या मिटिंग्स वाचण्यात आल्या काही आम्ही सूचना सु सुधारणा केल्या त्यात काही गोष्टींना पा हे दिला पाठिंबा दिला आणि काही ज्या चुकीच्या आहेत त्या विषय आल्यावर आम्ही त्याचा विरोध नोंदवला पहिल्यांदा खर्चाचा विषय आला जी अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये जमीन खरेदी झाली ह्या खर्चाचा विषय आला आम्ही त्यांना एकच म्हटलं की बाबा हा जो खर्च तुम्ही केलेला आहे हा कोणत्या मिटिंगमध्ये मंजूर केला आहे तर त्याचं उत्तर असं देण्यात आलं की एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसला जे खरेदी खत खर्थ, किंवा मग जी जागा घ्यायचा ठराव झाला त्याच ठरावाने आम्हाला हे अधिकार भेटलेला आहे त्यावर माऊलीने प्रश्न विचारला तेवीस चार, ते चार दोन हजार पंचवीसला जर तुम्हाला मिटिंगमध्ये विषय टाकला होता तर तो मग का विषय टाकला होता जर तुमच्याकडे ऑलरेडी ठरावाचं हे होतं अधिकार होता तर मग तेवीस चारच्या मिटिंगमध्ये हा ठराव का घेतला होता तुम्ही जी मिटिंग बंद झाली किंवा कॅन्सल केली गेली के त्या मिटिंगमध्ये तुम्ही हा विषय का घेतला होता त्यांनी म्हटलं नाही की आम्हाला आहे अधिकार असं टोलवडोली करून उत्तर दिलेलं आहे त्याच्यानंतर स्टॅम्प ड्युटीचा विषय आला त्यांनी बारा एकची परमिशन दाखवली त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की बाबा अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाची जागा घ्यावी परंतु आम्ही ह्या खरेदीवर आक्षेप नोंदवला होता त्याचा अहवाल आम्हाला अजूनपर्यंत मिळाला नव्हता काल एकोणीस तारखेला तो अहवाल आमच्याकडे सुपूर्द झाला आहे ए आर साहेबांनी तो आम्हाला दिलेला आहे त्याचप्रमाणे बारा बारा आठ दोन हजार पंचवीसला जी खरेदी झाली त्या खरेदीवर आम्ही लगेच ऑब्जेक्शन नोंदवलं होतं आणि त्याच पद्धतीने पनन संचालकाकडे आपण बाराईशची परमिशन देताना काय कागदपत्रं घेतली याची मागणी केली होती ती कागदपत्रं पनन संचालकाने न देता आज त्यांनी आम्हाला देऊ केले आहेत अजून ती आम्हाला ती दिलेली नाही आहेत पण त्यांची तयारी चालू आहे अशा प्रकारे आम्ही त्या खरेदीला विरोध केलेला आहे आणि जो ठराव त्यावेळेस झाला होता त्या ठरावाद्वारे तुम्ही जमीन घेऊ शकत नाही कारण कोणत्याही स्पेसिफिक खर्चाला तुम्ही दोन हजार रुपये खर्च करता त्याला तुम्ही कार्योत्तर मान्यता मान्यता घेता ठीक आहे पण ह्या अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाच्या खर्चाला तुम्ही कार्योत्तर मान्यता घेता हे आमच्या दृष्टीने चुकीचं आहे हा ठरावच बेकायदेशीर आहे ती खरेदी बेकायदेशीर आहे ती रद्द करावी आणि हा जो कोणी खर्च केलेला आहे हा चुकीचा आहे असं आम्ही आमच्या म्हणण्यामध्ये नमूद केलेला आहे आजच्या मीटिंगचा सगळ्यात महत्वाचा विषय हाच होता अजेंड्यावरती विषय क्रमांक नऊ होता म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांनाही कळायला पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे की आपल्या बाजार समितीत कसं काम चालतं <laughs> आजच्या मीटिंगचा अजेंड्यावरचा नऊ नंबरचा विषय माननीय पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील मंजूर आदेश मान्यतेनुसार दिनांक आदेश, आदेश, आदेशानुसार संस्थेचे उप बाजार आवार नारायणगाव येथील बाजार आवाराचे विकास व विस्तारासाठी मालकी हक्काने जागा जमीन रजिस्टर खरेदी करत झालेले असून त्याबाबत माहिती देणे प्रश्न हा निर्माण होतो की तेरा तीन दोन हजार पंचवीस ला सन्मान्य पणन संचालकांनी या जा जागा खरेदीस मान्यता दिलेली होती बारा एक ची मान्यता खरेदीची परवानगी मिळाली ती, ती, ती संचालक मंडळाच्या सभेपुढे ठेवली पाहिजे होती आणि त्याकरता त्यांनी तेवीस चार माफ करा बावीस चार ला तेवीस चार ला एक मासिक सभा नाही एक मासिक सभा आयोजित केलेली होती तेवीस चार ला आणि त्या मासिक सभेमध्ये सदरचा आज जो विषय घेतला तो विषय त्यावेळेला होता तोपर्यंत खरेदी करून निर्णय घेणे असा तो, तो विषय होता एप्रिल महिन्याच्या तेवीस तारखेला एक मिटिंग घेतलेली होती त्याच्यात तो विषय होता परंतु आम्ही तिन्ही संचालक आणि सन्मान्य आशाताई बुचके आम्ही सगळ्यांनी पनन संचालकांकडे तक्रार केली होती आणि त्यामुळं बावीस तारखेला आम्ही ती तक्रार केली तेवीस तारखेला ती जी होणारी मीटिंग होती त्यांनी रद्द केलेली होती आता याच्यात आम्हाला ते पत्र पण आमच्याकडे आहे मिटिंग रद्द केल्याचं स सचिवांचं पत्र आहे अपेक्षा अपेक्षाही होती की जो विषय तेवीस चारच्या मिटिंगमध्ये रद्द झालेला होता तो विषय पुढच्या एखाद्या मिटिंगमध्ये येऊन त्याची मान्यता घेणं गरजेचं होतं परंतु तशा प्रकारची कोणतीही मान्यता सन्मान्य संचालक मंडळाच्या मिटिंगमधून अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाच्या खरेदीची मान्यता घेतलेली नाही आणि डायरेक्टली बारा ऑगस्ट दोन हजार पंध पंचवीस रोजी हे खरेदी खत झालेलं आहे म्हणजे आता तो विषय त्यांनी पटलावरती कि आणलाय किंवा अजेंड्यात आणलाय दे दे। माहिती देणे म्हणजे खरेदी करायचे ही माहिती संचालकांना द्यायची नाही त्याला ते पुरावा असा देत आहे की एकोणतीस नऊ दोन हजार वीस या दिवशी त्यांनी बहुमताने जो ठराव मान्य केलेला होता त्याच्यामध्ये तीन संचालकांचा लेखी ठरावाला विरोध आहे तोच धागा पकडून त्यांनी ते कंटिन्यू केलेलं आहे हा झाला एक भाग आमच्या माहितीप्रमाणे कायदा हे सांगतो जरी त्यांना सन्मान्य पणन संचालकांनी येरा तीनच्या पत्राने अठ्ठावीस स्पष्ट उल्लेख आहे अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाला पणन संचालक आता ती बेकायदेशीर हा भाग आलाय दा पण त्याच्यात मान्यता आहे परंतु जे एक कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये एक कोटी चौऱ्याहत्तर लाख आणि तेरा हजार का चौदा हजार जो खर्च स्टॅम्प ड्युटीसाठीचा आहे त्याला मान्यता घेणं अपेक्षित होतं ना त्याला संचालक मंडळाच्या मीटिंगची मान्यता आहे ना त्याला ए आरची मान्यता आहे ना त्याला डीडीआरची मान्यता आहे ना त्याला पणन संचालकांची मान्यता आहे या सगळ्या गोष्टींचा हुआपहा आम्ही केलेला आहे आमचा स्पष्टपणाने तिथे लेखी विरोध आम्ही नोंदवलेला आहे जागेचं कोणत्याही प्रकारचं व्हॅल्युएशन चुकीचं घेतलेलं आहे जागेचा सर्च रिपोर्ट नाही आता तुम्हाला थोडं खुलं सांगतो याच्यामध्ये सन्माननीय पणन संचालकांनी जी मान्यता दिलेली आहे त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे अटी आणि शर्ती सदर जमिनी खरेदीच्या अनुषंगाने बाजार समितीने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे यांच्या आधिपत्याखाली जमीन विक्री करणाऱ्या यांच्यासोबत जमिनीच्या किमतीबाबत आवश्यकता असल्याने नव्याने वाटाघाटी करून समितीचे हित होईल असे पाहावे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी झालेल्या नाहीत असं आमचं म्हणणं आहे पण ते म्हणाले की वाटाघाटी झालेल्या आम्ही विचारलं वाटाघाटी कोणी केल्या तर त्यांनी सांगितलं प्राधिकृत केलेलं होतं तुमच्या माहितीसाठी सांगतो आमच्याकडे त्याचं प्रोसिडिंग आहे आता आम्ही त्याचं रेकॉर्डिंग देत माझ्या मोबाईलमध्ये जमिनीची खरेदी किंमत ठरवताना वाटाघाटी करण्यात सगळ्यात पुढं होते सन्माननीय संचालक एन एम काळे साहेब मी आता आतमध्ये या दोघांनाही कळू दिलेलं नाही सन्मानिय संचालक आणि ते प्रोसिडिंग मध्ये आले की संचालक एन एम काळे यांनी सात लाख अकरा ते फायनल केले पण जमिनीचं निगोशिएशन करताना उपनिबंधकाच्या समोर त्यावेळेला एन एम काळे साहेब नव्हते हे त्यांनी लेखी आता प्रोसिडिंग मध्ये मान्य केले तसं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे म्हणजे रेकॉर्ड ज्या वेळेला उपनिबंधकाच्या डीआर ईडीआरच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला निगोशिएशन केलं त्यावेळेला सन्मानिय सचिव सन्मान्य ये सभापती हेच दोघं उपस्थित होते बाकी कोणी उपस्थित नव्हतं त्याला आम्हाला ते माहित पूर्णपणाने हरताळ फासलेला आहे म्हणजे त्या बाबतीमध्ये त्याच्या सांगतो पुन्हा आम्ही तेच म्हणालो की त्याच्या बाबतीत काय लेखी आरने दिलं का तसं देखील काही दिलेलं नाही तसा कागद आमच्याकडे मिळालेला नाही तिसरं महत्वाचं याच्यामध्ये मुद्दा डीडीआरने आहे बाजार समिती घ्यावा याच्या जमिनीबाबत मोजणी करण्यात येऊन प्रत्यक्ष क्षेत्राची खात्री करण्यात यावी या जागेमध्ये येण्याजाण्यासाठी रस्ता व इतर मूलभूत सुविधा विचारात घेण्यात याव्यात तसेच सदर जागेच्या जा खरेदीनंतर आवश्यक त्या स्थानिक प्राधिकरणाच्या परवानग्या घ्याव्यात हा विषय किंवा हा मुद्दा तेरा पत्रात सन्मानिय पणन दिलाय त्याच्यामध्ये आम्ही त्यांना हे विचारलं की जर आपल्याला जमिनीची जमिनीबाबत मोजणी करण्यात यावी असं आपल्याला सांगितलंय तर आपण त्याची कोणत्याही प्रकारची मोजणी केलेली आहे का तर त्यांनी सांगितलं हो जागा मालकांनी आपली जागा व्यवहार ठरायच्या आत त्याची मोजणी केलेली आहे शिवाय त्याचं कपत्रक देखील अजून त्यांना प्राप्त झालेलं नाही त्याचा फाळणीबार देखील प्राप्त झालेला आहे म्हणजे सरळ आहे की जागा आपण दहावीस गुंठे जागा खरेदी करतो पण त्या दहावीस गुंठ्याची देखील आपण घेणार आहे जो देणार आहे त्याच्याकडून मोजणी करतो प्रसंगी तिथं कंपाऊंड देखील मारतो आणि मग आपण पेमेंट करतो परंतु इथं तशा प्रकारचा कोणताही कायदा पाळला गेलेला नाही तिसरा पुढचा मुद्दा त्याच्यात असा होता खरेदी करायच्या जमिनीमध्ये कोणतीही न्यायालय नाही अथवा तक्रार नाही याची खात्री करावी तसेच जमिनी खरेदी करताना विधी सल्लागार यांचे मार्गदर्शन घ्यावे आम्ही विचारलं की आपण कोणता विधी सल्लागार नेमलेला आहे का तशा प्रकारचा त्याचा काही रिपोर्ट आहे का सन्माननीय सभापती महोदयांनी स्पष्ट सांगितलं की मीच वकील आहे त्याच्यामुळं कोणताही तिथे हे नाही मीच नाही तर हे नेम काळे साहेब देखील वकील आहे उलट त्याच्यामध्ये आमच्या एका सन्माननीय संचालकाने तुमच्याकडे सनद आहे का असं देखील विचारलं म्हणजे आपल्या संचालक मंडळामध्ये तीन तीन वकील असल्या कारणानं आपण कोणत्याही प्रकारचा वकील तिथे नेमला नाही कायदेशीर सल्लागार नेमलेला नाही म्हणजे माझं स्वतःचं मत आहे की हे देखील चुकीचे सांगितले आपण तसं नमूद करायला सांगितलेलं आहे संचालक मंडळामध्ये वकील आहे तर त्यांची काय नेमणूक झाली अजिबात कोणाची नेमणूक झालेली नाही तसं आम्ही त्यांना मागच्या मीटिंग हे खरेदीच्या ज्या वेळेला निगोशिएशन चाललं होतं त्यावेळेला वेळेला पुढचा मुद्दा हा की आम्ही त्यांना हे विचारलं ज्यावेळेला आपण असं खरेदीचा व्यवहार करत होतो त्यावेळेला तुम्ही स्पष्टपणाने म्हणाला होता की बाजार समितीला जमीन खरेदी करावायची असेल तर रेडी रेकनरच्या चौपट दराने आपल्याला जमीन खरेदी करता येते हा नियम आहे किंवा कायदा आहे आज आम्ही त्यांना विचारलं की दस्तामध्ये तशा प्रकारचा कोणत्याही अधिनियमाचा प्रत तुम्ही जोडलेली नाही जोडलेली ना नाही तर त्या बाबतीत आपली माहिती काय सन्माननीय सभापती मोदयांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की मला डी डीआर आर यांनी दोन्ही सांगितलेलं होतं पण ते पत्र आम्ही काय आणलेलं नाही आणि तसा काय अधिक्रहित करणार असू जमीन अधिक्रहित करणार असू तर चौपट पाचपट देता येतं की त्यांची भाषा आहे त्यांचा शब्द आहे आमचा नाही याचा अर्थ कायद्यामध्ये रेडी नेकडरच्या चौपट पाचपट तिप्पट दुप्पट भावाने खरेदी करता येते हे शंभर टक्के खोटं आहे तो देखील आम्ही ठराव त्या ठिकाणी ने नेमलेला आहे लिहिलेला आहे नोंदवलेला आहे आमचा त्याला हे आम्हाला त्यांचा डाऊट आहे म्हणून अखंड ठराव लिहून घेईपर्यंत आम्ही थांबलो होतो या प्रत्येकावरती त्यांनी आता प्रत्येक सांगा तु, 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 तुमचं सांगा सांगा प्रत्येकाने दबावाखाली येऊन आपलं मत तिथं व्यक्त केलेलं आहे प्रियंका ताई या प्रियांका आज माग माझा ठराव नाही पण आज माझा विरोध हे प्रियंका ताईना आज स्पष्टपणाने तिथं लेखी ठरावामध्ये आलेला आहे म्हणजे प्रत्येक ठरावाला त्यांनी आम्ही आज म्हणजे आतमध्ये थोडक्यात सांगतो कोर्टच चालू होतं कोर्ट काय चालू होतं आम्ही प्रश्न कसं बेकायदेशीर आहे हे सांगायचं आणि त्यांनी बहुमताच्या जोरावरती कसं कायदेशीर आहे हे सांगायचं शेतकरी बांधवांनो भगिनींनो तुम्हाला आम्ही ज्या पद्धतीनं लढतोय तुमच्या ताकदीवर लढतोय आम्ही याला कायदेशीर जाणार आहोत कायदेशीर प्रक्रियेने आणि आमचा एक कुणीतरी सहकारी म्हणाला की हे कायदेशीर जायला पाहिजे पण कायदेशीर जाताना तुम्हाला ऑफिशियल डॉक्युमेंट्स लागतात त्या प्रकारचं कोणतं ज्या जे पत्र आम्ही सन्माननीय पणन संचालकांना दिले होते की बारा एक ची मंजुरीसाठी तुम्ही जी जी संचिका जी जी कागदपत्र ई आर ऑफिसकडून किंवा बाजार समितीकडून आपल्याला आलेली आहेत त्याची आम्हाला संचिका द्या ते, ते अक्रा अक्रा पत्र आज आमच्या मीटिंगमध्ये अकरा तारखेला अकरा ऑक्टोबरला आम्ही ते पत्र दिले अकरा आठ ला कदाचित त्याच्या अगोदर एक दिलेलं आहे आम्ही वकिलाच्या मार्फत ते पत्र दिले त्याची सुद्धा माहिती आतापर्यंत आम्हाला दिली गेलेली नाही त्यामुळे आम्हाला कोर्टात जाणं अवघड आहे किंवा कागदाशिवाय कोर्ट बोलत नाही त्याच्यामुळे आम्हाला कोर्टात ते दाखल करता आलं नाही किंबहुना सन्मान्य पणन मंत्र्यांकडे देखील दाखल करण्यात आलेले नाही आम्हाला परवा शिवाय जो फेर अहवाल सन्मान्य डी आर महोदयाने एआरला पत्र दिलेलं होतं की तुम्ही अहवाल तिथं प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्याची तपासणी करून आम्हाला अहवाल द्यावा तो अहवाल देखील आम्हाला मी परवा एकोणीस तारखेला दिला त्यामुळे आम्हाला कायदेशीर बाबींची अडचण भाजली त्यामुळे आम्हाला पणन मंत्र्याकडे दाखल करता आले नाही आणि कोर्टात देखील दाखल करता आलेलं नाही अशा प्रकारे आजची मिटिंग आम्ही आमचा प्रत्येक ठिकाणी निषेध नोंदवला आहे हातापाई देखील झाली परंतु बहुमताच्या पाचवी बहुमताच्या जोरावरती प्रत्येक विषयाला त्यांनी हे केलेलं आहे दुसरी गोष्ट जर आम्ही पहिल्याच विषयावरती म्हणून तो भांडणं करून जर आम्ही बाहेर पडलो असतो तर ते देखील योग्य नाही ज्या मंडळींनी ज्या ग्रामपंचायत सदस्यांनी ज्या संचालकांनी आम्हाला निवडून दिलेले त्यांच्या मताचा तो अवमान होता त्याच्यामुळं प्रत्येक मुद्द्याला तिथं फेस करणं हा आमचा कायदेशीर अधिकार होता आणि आमचं नैतिक कर्तव्य होतं त्या प्रत्येक मुद्द्याला आम्ही तिथं फेस केलेला आहे त्याला उत्तरं दिलेलं आहे त्या प्रोसिडिंगमध्ये ते आणण्यासाठी आम्ही ते प्रयत्न केलेले आहेत आम्हाला खात्री आहे की आम्हाला तो न्याय मिळेल सगळ्यात हाईट अशी दोन कलम परमिशनच्या दोन नंबरच्या मुद्द्यामध्ये जे लिहिलेलं आहे डी आर साहेबांनी स्वतः येऊन आर साहेबांनी स्वतः येऊन निगोशिएट करणं तर त्याच्यामध्ये आम्ही विचारलं का डी आर साहेब आले होते का जमीन बघायला स्वतः जमीन बघायला आले होते का आपण जमीनचा भाव कधी ठरवू शकतो आपल्या डोळ्यांनी बघितल्यानंतर तर दुसरा कोणी सांगितल्यानंतर जर डी आर साहेबांना जमीनचे भाव ठरवायचे अधिकार निगोशिएटचे अधिकार दिले तर पहिली गोष्ट की त्यांनी अख्ख्या संचालक मंडळाला तिथे बोलायला पाहिजे होतं त्यांनी कुणालाही बोलवलं नाही त्यांनी म्हटलंय की सचिव आणि सभापती डी डीडीआर साहेबांनी असं कुठेच म्हटलं नाही किंवा बाकीच्यांना आणूच नका त्यांनी तो त्यांचा सोयीस्कर अर्थ काढला दुसरी गोष्ट साहेबांनी स्वतः जमिनीची पाहणी न करता ती जमिनीची पाहणी एआर मार्फत केली आणि आरच्या रिपोर्टावर आधारित त्यांनी त्यांचं तेन निगोशन पूर्ण केलं निवेशन काय केलं जे संचालक मंडळाने सात लाख अकरा हजार ठरवलं होतं त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आणि त्याला मंजुरी दिली त्याच्यामुळे आम्हाला ही शंका पण आहे निगोशिएशन झालंय की नाही डीडीआर आले होते की नाही सात लाख अकरा हजार एक रुपया जरी कमी आला असता ना म्हणता आलं असतं त्यांनी सांगितलं ना डीडीआर आलेच नाही जे मग यांनी त्यांच्या मीटिंग मध्ये ठरला तो ठराव कंटिन्यू करून घेतला कालचा एक विषय काल एअर ऑफिसने पत्रकारांसमोर सांगितलं होतं की उद्या आपण जाऊन त्या जमिनीची पाहणी करू सर्वांसोबत जाऊन पाहणी करू आज ते एअर ऑफिस म्हणत आहे की मी येऊ शकत नाही तुम्ही अपील वर करा म्हणजे काय मुजुरी किती आहे काल कॅमेरावर एक बोलतात म्हणजे काल तुम्हाला यायचं नव्हतं कालच स्पष्ट सांगायचं ना टाळायचं ना काल म्हणजे काल, काल होतं नुसत्या ह्या गोष्टीला एक वेळ काढूपणा वेळ काढू पणा वेळ काढूपणा वेळ काढू आणि आत्ताही आत्ताही थोडस वातावरण गरम झाल्यावर समजून घ्या समजून घ्या दोघे तिघे मध्ये येत होते थांबा आजही आमच्या सन्मान्य संचालकापैकी काहीच म्हणणं आपण मिटून घ्या त्यांना माहिती आज नाही पण उद्या आज ते सुपात आहेत उद्या ते आमचे संचालक मित्र देखील जात येत असणार आहेत आणि त्यावेळेला वेळ निघून गेलेले असेल अजूनही माझं माझे त्या संचालकांना म्हणणं आहे तुम्ही परत फिरा चुकीच्या पद्धतीने जाऊ नका कायद्याचा बडगा खूप वाईट आहे आज त्यांना कळणार नाही ना आज त्यांना माहीत नाही जबाबदारी ज्या वेळेला निश्चित होईल लायबिलिटी फिक्स होईल त्यावेळेला त्यांना कळेल कोण संचालक होते आहेत मित्र आता सगळे संचालक दोन चार जण आमच्या सगळ्यांच म्हणणं आहे एक सभापती फक्त आजही ते लवकर निघून गेले त्यांना जो त्या दिवशी प्रकार घडला नारायणगाव बाजार समितीमध्ये त्या कर्मचाऱ्याचा विषय पटलावर आला त्या पण नंतर घेऊ नंतर घेऊ नंतर घेऊ आणि नंतर घेऊ म्हणता म्हणता ते कधी निघून गेले हे कुणालाच कळालेलं नाही बऱ्याच

सर्वप्रथम आजच्या मासिक साठी आम्ही सर्व संचालकांनी येणं बंधन सगळ्यात सगळ्यात महत्वाचा विषय राहिला एक विषय मांडला होता की आमची मासिक मीटिंग मागच्या महिन्यात मागच्या कसली याच महिन्यातली आपण त्याला मासिक मीटिंग म्हणतो आमची मासिक मीटिंग मागची पाच आठ दोन हजार पंचवीस ला झाली होती मासिक याचा अर्थ महिन्यामध्ये आता आज तारीख आहे बावीस आठ दोन हजार पंचवीस मी त्यांना विचारलं की आपण मासिक मिटिंग म्हणतो तर मग आता ऑगस्ट मध्ये दोन मिटिंग येतात मला असं वाटतं की सप्टेंबर मध्ये व्हायला पाहिजे होती मग ती मासिक झाली आहेत त्याच्यावर त्यांचं उत्तर असं आलं कायदा का, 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 काय अरे काय कायदा बिदा काहीच नाहीये त्याला आपण कधी घेऊ शकतो दोन महिने आत घेतली पाहिजे आता म्हणजे आपल्याकडे वेळ असला दुसरा एक मुद्दा मी त्यांना विचारलं होतं प्रश्न की बाबा आपण ही जमीन खरेदी केली मला तर जमीन खरेदीचा एवढा अंदाज नाहीये असं आपण धरून चालू पण आपण काय करतो एखाद्या दे निष्णात व्यक्तीची नेमणूक करतो म्हणजे व्हॅल्युएटची नेमणूक करतो ती व्हॅल्युएटची नेमणूक आपण केली आहे के का त्यावेळेला नाही केली म्हटलं का नाही केली तर ते म्हटलं त्यांनी व्हॅल्युएशन काढून दिलं होतं आता हा व्हॅल्युएशन रिपोर्ट तुमच्या पुढे याचा फोटो घ्या पाहिजे तर हे पण मालकानेच काढून हे पण मालकानेच काढून पण बाजार म्हणजे जो माणूस जमीन विकतोय त्यानेच त्याची सत्यता पडव पटवून द्यायची त्यानेच त्याचं सगळं करायचं आणि बाजार समितीने तो सांगेल हे पण सरकारी व्हॅल्युएशन नाही प्रायव्हेट व्हॅल्युएशन आहे मूल्यांकन नाही हे बाजार समितीने मागणी केलेलं नाही अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस ला व्हॅल्युएशन काढलेलं आहे अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस आणि एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस ला ही सभा झाली जी वादग्रस्त मीटिंगची आपण चर्चा करतोय ती एकोणतीस नऊ ची सभा आहे नमस्कार आजच्या मासिक मीटिंगसाठी संचालक म्हणून आम्ही येणं ही आमची नैतिक जबाबदारी होती परंतु आपण सर्वच शेतकरी बांधव सकाळी दहा वाजल्यापासून इथे उपस्थित झाला की सर्वप्रथम आपले सर्वांचे पुनश्च एकदा मनापूर्वक आभार मानते आपण सगळ्यांनी जो आम्हाला विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासामुळेच आम्ही सभागृहामध्ये सातत्याने वेगवेगळ्या भूमिका मांडतोय मी आज देखील आज तर आज खर्चाला मान्यता घेणं हा एक विषय होता अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाच्या खर्चाला तर आम्ही त्या संदर्भी संदर्भाच्या अनुषंगाने मी विरोध दर्शवलेला आहे कारण तेवीस तारखेला जी मिटिंग होणार होती आणि त्याच्यामध्ये बाजार समितीच्या खरेदीच्या अनुषंगाने खरं तर विचार विनिमय करणं अपेक्षित होतं आणि त्यामुळे तो तसा विचार विनिमयाची कुठली मिटिंग न झाल्यामुळे तो म्हणजे ती मिटिंगच कॅन्सल झाली त्यामुळे खर्चाला मान्यता देणे कार्योत्तर मान्यता ही एमर्जन्सी गोष्टींसाठी दिली गेली पाहिजे असं आम्हाला वाटतं मग लाईट असेल पाणी असेल किंवा ट्रॅक्टरवर जे छोटे मोठे खर्च हां त्या अत्यंत तातडीचे ता ज्या एमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत त्याच्यासाठी त्यामुळे इतक्या मोठ्या रकमेसाठी मिटिंग घेणं अनिवार्य होतं हे मी सांगितलं त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा असा होता की आम्हाला जी एक नवा मुद्दा आजच्या मिटिंगमध्ये असं होतं की खरेदी कत झालेलं आहे आणि त्याची माहिती देणे तर त्यासंदर्भात पण मी माझी भूमिका विरोधामध्ये नोंदवलेली आहे की खरेदी कथाच्या अनुषंगाने विचार निर्णय पहिला करणं होता आणि मग त्याची माहिती देणं किंवा घेणं हा विषय होता परंतु झालेली जी परवानगी आहे त्या परवानगीलाच माझा सातत्याने आक्षेप आहे माझ्यामध्ये मीच तो दोन नंबरचा मुद्दा लावून धरलेला आहे की दिली आजच्या उपस्थितीमध्ये सर्व संचालक मंडळाच्या बैठकीत जे खरेदी विक्री करणारे त्यांच्याशी वाटाघाटी करणं अपेक्षित होतं परंतु कशा कुठल्याही वाटाघाटी झालेल्या नाही मग त्याच्यानंतर हे लोकं म्हटली की कोण आलं होतं कोण गेलं होतं त्याच्यामुळे आमचं पहिलंच म्हणणं हे की एक मीटिंग जर झाली असती ती सर सगळ्यांना कल्पना देता आली असते आणि मग ती वाटाघाटी समोर व्हावी हा बेसिक मुद्दा होता अजून एक आज आमच्या मिटिंगमध्ये असा विषय झाला की आमच्या बघाय आता हा जो बारव चाळीस चौऱ्याण्णव या जागेतून दक्षिण उत्तर वाहणाऱ्या नाल्यामसाठी सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बंदिस्त केलेल्या कामाचे नाल्याचं म्हणजे जो नाला आहे इथे बाजूला तर ठेकेदाराचं बिल नव्वद टक्के काम कंप्लीट झालेलं आहे साधारण सव्वा एक कोटीचं ते कायम आहे तर नव्वद टक्के म्हणजे त्याच्या किती होत असेल एक कोटीच्या वर परंतु त्यांचं नव्वद लाखाची आजची मागणी होती आणि ते बिल आम्ही मान्यता दिलेली आहे कारण आता काम केलेल्या माणसाला आम्हाला बिल देणं अनिवार्य आहे नाल्याचं बंदिस्त पण मान्यता देणं होतं तर त्याला सगळ्यांनीच मान्यता दिलेली आहे माझं एक म्हणणं आता काल पण आपण शेतकरी भगिनी मोठ्या प्रमाणावर होत्या त्यांच्या सगळ्यांच्या उद्रेकाला आम्हाला सामोरं जावं लागलं त्यांचा उद्रेक असा होता की इथे बा टॉयलेट नाही आहे सातत्याने आम्ही टॉयलेट असावं विशेषतः महिला देखील मी सांगते वारंवार करोनापासून शेतमाल विपणनासाठी मोठ्या प्रमाणावर येतात एक तरी ब्लॉक असावं परंतु हे अजून आता आमचे इन प्रोसेस आहे खालच्याविषयी जवळ टॉयलेट बांधण्यात आलेले त्यामुळे म्हणजे माझं म्हणणं काय की जसं नाल्या काम आपण फास्ट केलं काय उद्देश असेल हा जे काय मला माहिती नाही तिथे आता कॉन्क्रिटी करून काय उद्देश आहे बाबा परंतु माझं काय म्हणणं आहे आता इथे पुढे काहीतरी विकास होणार असेल विस्तार होणार असेल बाजार समितीचं गाळे असतील किंवा अजून काही असेल मग ह्या सगळ्या गोष्टी जर महत्वाच्या आहेत तितक्याच माझ्या माता भगिनींसाठी टॉयलेटचं लॉक असणं हे देखील गरजेचं मला वाटतं म्हणून मी सातत्याने सांगितलेलं आहे त्याच्यानंतर अनेक विषय आहेत म्हणजे की जे गरजेचे आहेत आता व्यापारी वर्गाला खरं तर वजन काटाची मागणी त्यांची आहे की आम्हाला वजन काटा नाही आहे आणि मग त्याच्यासाठी आम्हाला बाहेर जावं लागतं मग एवढ्या लोडेड गाड्या असतात एक सातत आजची भूमिका माझी अशी होती की ते दि वजन काटणं देखील आपण बाजार समितीच्या आवारात उपलब्ध करून देणं व्यापारी वर्गासाठी ही आपली खूप महत्त्वाची मागणी आज अशा प्रकारे काही गोष्टींना समर्थन काही गोष्टींना विरोध शेतकरी हिताचे मुद्दे आहेत त्याला आम्ही समर्थन करून आमची मिटिंग याच आम्ही सामोरे गेली कामाचा जय शिवराय इथे उपस्थित असलेले सर सर्व शेतकरी बंधू आणि बहीण आपल्या सर्वांचं खऱ्या अर्थान मी ऋण व्यक्त करतो सर्वांना धन्यवाद देतो की कालपासून कालसुद्धा आपण बहुसंख्येने हजर राहिला आणि आज सकाळी दहा अकरा वाजल्यापासून आज आपण इथं उपस्थित झाला मी एवढंच सांगू इच्छितो इतंबुद्धी माहिती दोन तिन्ही संचालकांनी दिली म्हणून इथून पुढल्या लढ्याबद्दल मी सांगतो की जोपर्यंत हा व्यवहार रद्द होत नाही जोपर्यंत हा व्यवहार रद्द होत नाही तोपर्यंत <coughs> आम्ही तुमच्या सर्वांच्या साथीवरती जीवावरती लढत राहणार हे खऱ्या अर्थाने आपल्याला सांगू शकतो आणि आपण सर्वजणी उपस्थित राहायला आपल्या सर्वांचा मनापासून मनपूर्वक सदैव हो, आभार मानतो धन्यवाद